कलंबिस्त गावात काल रात्री एकाच धडाक्यात राजकीय वळण घेतलं. गावच्या शिवसेना सरपंच सौ सपना सावंत यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना व विश्वासू गावकऱ्यांना न कळवता थेट भाजपमध्ये प्रवेश केल्याने संतापलेल्या शिवसैनिकांनी सरपंचांनाच त्यांच्या गावात जोरदार धक्का दिला आहे. शिवसेनेचा झेंडा सोडून भाजपमध्ये गेलेल्या सरपंचाच्या या निर्णयानंतर गावात असंतोषाचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर संतप्त झालेल्या सुमारे 250 शिवसैनिकांनी आमदार दीपक केसरकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी तालुका प्रमुख दिनेश गावडे, जिल्हा प्रमुख संजू परब, प्रेमानंद देसाई, परीक्षित मांजरेकर, विनोद सावंत, जीवन लाड तसेच गावातील मानकरी रमेश सावंत, अनिल देवकरी, अनिल सावंत, भास्कर सावंत, शाहू पास्ते पालकर यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. Bureau news, Konkan live breaking, Kalambis, Sawantwadi.
मध्ये प्रवेश करण्याचा कबूल केला. आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की आपल्या शेजारून जाणार रस्ता जो सांगलीवरून कलबीस्तवरून आणून शिरशिंगेपर्यंत गेला आहे, सर्व त्याच्या मार्गावरची पुलं ही आपण आता पूर्वी लोखंडी पुलं होती, सगळे कॉन्क्रीटची मोठी पुलं त्या ठिकाणी झालेली आहेत. आणि हा शिरशिंगेवरून शिवापूरला जोडणारा रस्तासुद्धा त्याच्यासाठी पैसे मंजूर केलेले आहेत, लवकर त्याचंसुद्धा काम होईल. परंतु माझं स्वप्न आहे की कोल्हापूरचा रस्ता जो आहे तो कोल्हापूरचा रस्ता हा पाटगाव मार्गे शिरशिंग्याला जोडला जावा. अनेक पर्यटनाची कामं ही आपल्या मतदारसंघात होत आहेत. तुमच्या शेजारी जे पारपोली गाव आहे त्या ठिकाणी त्याचं फुलपाखराचं गाव म्हणून घोषित केलेलं आहे आणि त्या ठिकाणी अनेक पर्यटक हे त्या ठिकाणी ज्यावेळेला फुलपाखरांचं फेस्टिवल होतो त्यावेळेला अनेक पर्यटक येत असतात. त्या ठिकाणी ट्री हाऊसेस म्हणजे झाडावरची घरं तयार केलेली आहेत. असाच विकास प्रत्येक गावाचा झाला पाहिजे अशी माझी संकल्पना आहे. त्या ठिकाणी गोटवेवाडीसारखा सुंदर परिसर आहे शिरशिंगेमध्ये, त्या ठिकाणी अंतर्गत रस्ता दिलेला आहे, त्या ठिकाणच्या घरामध्ये पर्यटक आले पाहिजे. तसंच ज्यावेळेला आंबोलीला आपण हँग ग्लायडिंग सुरू करतोय, ही सगळी लोकं ही वेर्ले, कलंबिस्त ह्या भागामध्ये त्यांचं लँडिंग होईल आणि त्याच्यामुळे अनेक पर्यटक ही ह्या भागामध्ये यायला लागतील. शेवटी विकास होत असताना सर्व गावांचा तो विकास झाला पाहिजे अशी माझी भावना आहे. आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त
की कलंबिस्त गावचा प्रवेश आहे. बाईंनी कलंबिस्त गाव म्हटल्याबरोबर सांगितलं, संजू कधी आहे, मी कलंबिस्त गावात मला यायचं आहे आणि पक्षप्रवेशासाठी मी निश्चित येणार. भाई मुंबईला जायचे होते, पण ते मला बोलले नाही, आज कलंबिस्त गावचा प्रवेश आहे, कलंबिस्त गावचा प्रवेश घेऊनच जाणार, असं तुमच्यावर भाईंचं प्रेम आहे. आणि खास भाई तुमच्या प्रवेशासाठी आज इथं थांबलेत.
आणि तुम्ही बोलून दाखवलं जातं की भाईनी काय काय कामं केली आहेत. मी तुम्हाला सांगतो, भाईनी मागील 5 वर्षात 2,500 कोटीचा निधी या मतदारसंघात आणला. महाराष्ट्रातल्या कोणत्याही आमदाराने एवढा निधी आणला नाही. आणि बोलता बोलता तुम्ही एक बोललं, कुठच्याही पक्षाचा कार्यकर्ता येऊ दे, भाई त्याला दुखावत नाहीत. पण भाईंना विनंती करतो, इलेक्शनमध्ये कोणाला पत्र देऊ नका, हे फक्त 2 महिने आम्हाला सांभाळून घ्या. असा स्वभाव आहे. एकदा निवडून आलं की सगळे माझे, मग ते भेदभाव करत नाहीत. अशा व्यक्ती थोड्या असतात. जर तुम्ही ग्रामीण भागात बघितलं किंवा शहरात बघितलं, विरोधाचा विरोधाभास असतो, म्हणजे विरोधी ते एकदम विरोधात राहतात. पण भाईंचं तसं नाही, सर्वसमावेशक आमदार आहेत. कोणी गरीब जाऊ दे, लगेच खिशात हात घालणारं व्यक्तिमत्व, कधी कोणावर ओरडत नाही, चिडत नाहीत, जे काय असेल ते ऐकून घेतात आणि मग त्यांना जर पटलं, योग्य वाटलं तर ते त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतात. मला सांगायचं कारण म्हणजे काय की तुम्ही म्हणाल भाईंच्या गाडीत बसून आलेत आणि भाईंचं कौतुक करतायत, काय ठरवून आले की काय, काय बोलायचं, तर तसं नाही आहे. कारण असं व्यक्तिमत्व या पक्षात आहे आणि ते आपल्या मागे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे.